की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, अरे आवाज कुणाचा?
हम तुम्हारे साथ हैं.
आवाज कुणाचा? जय भवानी, हर हर
जय शिवाजी. महादेव.
आज या ठिकाणी शिवसेना संपर्क अभियान या अभियानाचा सांगता समारंभ फलटण शहरामध्ये मलटण या ठिकाणी होत आहे. या मलटणला शिवसेनेचं एक पूर्वाश्रमीचं एक वृत्त या ठिकाणी लागलं होतं, परंतु काही कारणास्तव त्या ठिकाणी शिवसेना वाढू दिली गेली नाही किंवा संपवण्याचा कोणी घाट घातला. परंतु आज या ठिकाणी शिवसेनेचं पुन्हा एकदा या पुनर्जीवन या भागामध्ये होतं आहे. महादेवांच्या साक्षीनं श्रावणाच्या महिन्यामध्ये या शाखेचं उद्घाटन संपन्न झालेलं आहे. खरं पाहिलं तर आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचा आदेश आणि आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली, आदित्यजी ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली या भगव्या सप्ताहाचं 4 ऑगस्ट 2024 ते 11 ऑगस्ट 2024 हे अभियान या सर्वच विधानसभा मतदारसंघामध्ये संपन्न होत असताना आज या ठिकाणी शाखेचा फलकाचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. आपण सर्व पदाधिकारी, शिवसेना जिल्हा संघटिका कल्पनाताई गिड्डे, सुशीला जाधव, तावरे मॅडम, या ठिकाणी तालुका प्रमुख विकास नाळे, त्याचबरोबर विश्वास चव्हाण, याबरोबर काकडे साहेब, अक्षय तावरे, आपण सर्वच पदाधिकारी, ज्येष्ठ मंडळी, आपण महिला मंडळ, महिला पदाधिकारी मंगेश खंदारे, आशिष कापशे, आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात.
आशिष कापशे,
मी या भव्य सप्ताहानिमित्त या ठिकाणी एवढं सांगू इच्छितो की आपण सर्वांनी या शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या भगव्या ध्वजाचं जे वादळ शिवसेना प्रमुखांनी 1966, 19 जून 1966ला जे उभं केलं, त्या वादळाला खऱ्या अर्थानं एक वेगळं रूप बाळासाहेबांच्या काळामध्ये आलं होतं. आज गद्दारांनी शिवसेनेला फोडण्याचं काम केलं. आपण सर्वांनी त्या गद्दारांच्या छाताडावरती पाय रोवून शिवसेना टिकवण्यासाठी छोटे मोठे कार्यक्रम का करत होणार, परंतु आपण प्रामाणिकपणे निष्ठावंत शिवसैनिक या ठिकाणी उपस्थित राहून शिवसेनेचं कार्य करत आहात. आपणा सर्वांना मनापासून सदिच्छा आणि हा कार्यक्रम संपन्न झाला असं जाहीर करतो.